नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. आपल्या समोर संजयराव मोरे एक प्रगतशील Shetkari आहेत. तसेच विविध उपक्रम, विविध योजना आणि विविध Shetkari उपयोगी जे काही वस्तू असतात, काही ऑर्गॅनिकमध्ये, इनऑर्गॅनिकमध्ये काही काम करता येईल का यासाठी ते सदैव प्रयत्न करीत असतात. मात्र धकाधकीच्या जीवनामध्ये सध्या ऑर्गॅनिकवरती भर असावी असंच त्यांचंही मत आहे. आणि हे जे काही फळ फ्रूट्स असतात, केळी असेल, या ठिकाणी कपाशी असेल किंवा काही पपई आपल्यासमोर दिसते, तर यांना ऑर्गॅनिक काही आपल्याला जीवामृत स्वरूपात काही लिक्विड फॉर्ममध्ये काही प्रोव्हाइड करता येईल का आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल का, असा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. आणि असंच एक प्रोडक्ट जी कंपनी आहे तर ती घेऊन आलेली आहे आणि तिचे डिस्ट्रीब्युटर देखील ते संजयराव मोरे आता नुकतेच काम पाहत आहेत आणि बऱ्याच वर्षांपासून ते काम या क्षेत्रात करीत असताना त्यांना आता या कंपनीवरती पुरेपूर असा भरोसा दिसून आलेला आहे. तिचं नाव जर आपण बघितलं तर धरा अमृत ऑर्गॅनिक, बरोबर साहेब?
बरोबर बरोबर.
एक अशी जीवामृत बॅग पुरवणारी ही कंपनी आहे की एक विशिष्ट स्वरूपाची बॅग आहे, ती आपल्याला या ठिकाणी आता समोर दिसतेच आहे. ती इन्स्टॉलेशन करण्याचं काम सुरू आहे आणि Shetkari बांधवांसाठी खास ऑफर देखील त्यांनी आणलेली आहे. तर मोरे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या ठिकाणी आपण एक बॅगचं इन्स्टॉलेशन करतो आहोत.
बरोबर.
ही जी बॅग आहे तर ती कशी काय काम करणार, तिचा उपयोग शेतकऱ्यांसाठी कसा होणार आणि ती किती रुपयांपर्यंत काय ऑफर आपण घेऊन आला आहात, डिस्ट्रीब्युटरशिप आपल्याकडे आहे, तर आपल्या Shetkari बांधवांसाठी आपला परिचयपासून जर सुरुवात केली तर बरं होईल.
बरोबर. मी संजयराव मोरे, राहणार गुढे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. जळगाव जिल्ह्याची संपूर्ण डिस्ट्रीब्युटरशिप माझ्याकडे आहे. जळगाव जिल्ह्यातला पार रावेरपासून तर थेट चाळीसगावच्या कोपऱ्यापर्यंत सगळी माझ्याकडे आहे. धरा अमृत म्हणून ही ऑर्गॅनिक बॅग आहे. यूट्यूबवरती अनेक बॅगांचे जाहिराती येत असतात, परंतु त्या बॅगांचा जे मायक्रॉनचा कपडा असतो तो त्यांच्या पद्धतीनेच असतो आणि हा जो कपडा आपण देतोय हे बिलकुल लेदर कंपनीचा माल आहे, म्हणजे लेदर हेवी मटेरियल वापरलेलं आहे.
म्हणजे आतापर्यंत ज्या बॅग होत्या त्या कॅरी बॅग असतील किंवा काही वेगळ्या स्वरूपाचं त्यांच्यामध्ये मटेरियल असेल, पण ही जी आहे तर ती हेवी नट बोल्टवाली,
ही 1200 ही नट बोल्टवाली आणि 1200 मायक्रॉनचा कपडा आहे हेवी.
हेवी, अच्छा
याच्यावरती भरल्यानंतर तुम्ही याच्यावर उड्या मारा, उद्या याला उंदरांनी घुसांनी काही कोरलं ती जबाबदारी आमची, गॅरंटी. त्याला काही होत नाही. याला जर झालं तरी आम्ही त्याचं रिपेअर करून देतो असतो.
जर हां रिपेअरिंग तिला पॅच बसणार आहे.
त्या गोष्टी आम्ही पॅच बसतो, आम्ही पॅच बसून देत असतो.
अच्छा, आता हिचं इन्स्टॉलेशन कसं असणार आहे?
आज इन्स्टॉलेशन माझे एक मित्र आहेत तिरपुळेचे, ते माझ्या शेतावर एक वेळेस आले होते. त्यांनी विचारलं तुम्ही कोणती बॅग वापरतायत, कसं वापरतायत. विनोद राजपूत म्हणून तिरपुळे, मेहनबाऱ्या जवळ असतं त्यांचं गाव आहे तिरपुळे.
अच्छा, या ठिकाणी आता इन्स्टॉलेशन सुरू आहे.
मग ते माझ्याकडे त्यांनी आज त्यांच्या शेतातच इन्स्टॉलेशन करतोय.
आता नक्कीच आपण या ठिकाणी इन्स्टॉलेशन तर बघूया. मात्र ही जर बॅग आता आपल्याला घ्यायची असली तर आपण किती रुपयाला ती मिळणार, कुठे मिळणार आणि तिची साधारण एक कॉस्ट काय?
या तीन साईजमध्ये बॅग आहेत. एक 5 बाय 10 आहे, 5 बाय 15 आणि 5 बाय 20, अशा तीन साईजच्या बॅग आहे.
अच्छा,
जी 5 बाय 10ची साईजची बॅग आहे तिची 19,000 रुपये किंमत आहे.
जी 5 बाय 15 साईजची तिची 24,000 आहे आणि जी 5 बाय 20ची साईज आहे तिची 29,000 रुपये किंमत आहे.
तीन किमतीत ती उपलब्ध आहे.
7 वर्षाची गॅरंटी आहे. 7 वर्षात काही जरी झालं तर आम्ही त्यासाठी रिपेअर करण्यासाठी आम्ही.
अच्छा, आणि ही साधारण मग आपल्याला कुठे अवेलेबल होईल?
हे अवेलेबल तुम्हाला ऑनलाईनवरती मिळते. आमचे धरा अमृत म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्या धरा अमृतला तुम्ही संपर्क केला तर तो संपर्क मला
किंवा मग डिस्ट्रीब्युटरशिप जर आपल्याकडे आहे तर आपल्याशी संपर्क थेट साधता येईल का?
थेट साधता येईल तुम्हाला.
आपलं नाव आणि संपर्क क्रमांक जर आपल्या शेतकरी बांधवांना सांगितलं तर नक्कीच ते आपले संपर्क साधतील.
हो, बिलकुल, बिलकुल, बिलकुल. माझा नंबर आहे 9881260006, 9881260006. आणि दुसरा नंबर आहे 8669510558, 8669510558.
निश्चितच आपल्यासमोर धरा जी कंपनी आहे तर तिचे जळगाव जिल्ह्याचे डिस्ट्रीब्युटर जे आहेत संजयराव मोरे यांच्याशी आपण चर्चा केली. या ठिकाणी बॅगचं इन्स्टॉलेशन चालू आहे. तीन स्वरूपात ती बॅग आपल्याला उपलब्ध होणार आहे. किंमत देखील त्यांनी 19,000, 23,000, 29,000 अशा स्वरूपात त्यांनी सांगितलेली आहे. आणि अतिशय मोठ्या मायक्रॉनमध्ये चांगल्या पद्धतीचं हेवी मटेरियल असलेलं, उंदराने जरी कतरलं तर त्याला पॅच बसू शकेल आणि तिची रिपेअरिंग कंपनी 7 वर्षाची गॅरंटी घेऊन करणार आहे. अशा स्वरूपाचं ह्या कंपनीचं प्रोडक्ट ते या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा होणार यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि आपण देखील जे परिसरातील शेतकरी असाल जळगाव जिल्ह्यातील, त्यांनी थेट त्यांच्याशी संपर्क साधावा. त्यांनी संपर्क क्रमांक देखील आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, स्क्रीनवरती आपण तो पाहू शकतो. आणि निश्चितच एकदा ही बॅग घ्या, आपल्या शेतावरती बसवा आणि याच्यामधून जे काही जीवामृत या ठिकाणी निर्मिती होणार आहे तर ते आपल्या प्रोडक्ट जे आहे तर ते आपल्या शेतामध्ये वापरा आणि एकदा या सर्व बाबी वापरल्यानंतर जे येणार उत्पन्न असेल ते बघा, असं ते थेट आपल्याशी सांगत आहेत.
इनऑर्गॅनिक पासून ऑर्गॅनिक कडे शेतकऱ्यांनी वळावे, केमिकल्स मुक्त शेती व रोगराई मुक्त नागरिक बनावेत, नैसर्गिकरित्या जास्तीत जास्त उत्पन्न घ्यावे यासाठी धरा अमृत ऑर्गॅनिक कंपनीने कोणत्याही केमिकल्सचा वापर न करता नैसर्गिकरित्या जीवामृत बनवण्यासाठीची नट बोल्ट असलेली जीवामृत तयार करण्यासाठीची बॅग विकसित केली असून बाजारात ती विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. विशेष म्हणजे नट बोल्ट असलेली ही बॅग आहे. 1200 मायक्रॉन हाय डेफिनेशन हवाई लेदरचा त्यात वापर करण्यात आला आहे. कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट दर्जाचे नैसर्गिकरित्या जीवामृत तयार होण्याची क्षमता तिच्यात असून कमी किमतीत ती बाजारात उपलब्ध करण्यात आली आहे. धरा अमृत ऑर्गॅनिक बॅगचे जळगाव जिल्ह्याचे डिस्ट्रीब्युटर संजयराव मोरे हे असून जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात डीलर देखील नेमणे आहेत. यासाठी आमच्याशी थेट संपर्क साधावा व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात बॅगचा वापर करून शेतीतील आपले उत्पन्न वाढवावे असे आवाहन संजयराव मोरे यांनी केले आहे. बॅगचे इन्स्टॉलेशन कसे केले जाते, तिचा फायदा कसा होईल, तिची किंमत काय, ती कुठे उपलब्ध होईल, सर्वच काही बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता आम्ही प्रॅक्टिकली या ठिकाणी बघतोय, माझं वजन जवळपास 81 किलो आहे आणि 81 किलो वजनाचा माणूस याच्यावर चालतोय. खाली खूप कडक त्यांनी फाउंडेशन तयार केलेलं आहे, पण आपण याच्यावर चालल्यानंतर ही आपण म्हणतो की रबरची बॅग आहे, पण <clears throat> रबरची बॅग असल्यामुळे या ठिकाणी खालून आपला पंजा त्या ठिकाणी दिसला पाहिजे, तो पंजा त्या ठिकाणी दिसत नाही. का दिसत नाही आहे? कारण ते बॅगचं वजन त्याच्या हिशोबाने इतकं ॲप्रोप्रिएट आहे आणि त्याची क्वालिटी इतकी उत्कृष्ट आहे. आता आपल्याला आमचे मोरे साहेब आहेत, ते याची एजन्सी त्यांच्याकडे आहे आणि ते आता ही बॅग इन्स्टॉल करून दाखवतील. आणि मी साहेबांना सांगितलं, राजपूत साहेबांना, की हे झाल्यानंतर आता त्यांचे माणसं आहेत ते शेण जे आहेत ना, तर ते असे गोबर जे पाणी करून ते झाडांना टाकतायत, पपई झाडांना. परंतु मी त्यांना बोललो की आजपासून तुम्हाला हे माणसं लावून हे काम करायची गरज पडणार नाही, कारण ज्या वेळेला हे जीवामृत या शेताला जाईल ते पूर्ण ऑटोमॅटिक सिस्टमने जाणार आहे आणि त्याच्या ज्यांची ही जी माणसांची आज मजुरी त्यांना लागते ही मजुरी लागणार नाही आहे. आणि आज त्यांच्या पपईची खूप उत्तम क्वालिटी आहे, पण त्याच्या मागे त्यांची स्वतःची खूप मेहनत जास्त आहे आणि तेवढ्या कमी मेहनतीमध्ये यांची पपईची क्वालिटी निश्चितच तुमची साहेब पपईची क्वालिटी पुढच्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने येणार आणि आम्ही याच दिवशी या ठिकाणी येऊन तुमची परत पपई बघू.
चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारेजवळील जे तिरुपुळे हे जे गाव आहे त्या परिसरामध्ये शेतशिवार आहे, या ठिकाणी आता आपण धरा अमृतची जी बॅग इन्स्टॉल केली तिच्याबद्दल आपण जाणून घेऊया. आपल्यासमोर डिस्ट्रीब्युटर जे आहेत जळगाव जिल्ह्याचे संजयराव मोरे आहेत. मोरे साहेब, आता या ठिकाणी जी आपण बॅग इन्स्टॉल केली तिच्याबद्दल अधिकची माहिती जर आपण घ्यायची ठरली तर काय सांगाल की ही बॅग कशी आहे, या ठिकाणी काय इन्स्टॉलेशन काय काय केलं आपण आणि त्याच्यामध्ये जे कंटेंट टाकले, जे बॅक्टेरिया टाकले, काय सांगाल अधिकची माहिती?
विशेष म्हणजे असं आहे की आतापर्यंत जे जीवामृत शेतकरी बनवत होते ड्रममध्ये उघड्यावरती, त्याच्यामध्ये हवा, पाणी, पाऊस वगैरे जात होतं, त्यामुळे ते जीवाणू काही तयार होत नव्हते. तर त्यामुळे आता अनेकांनी शोध लावला आणि ह्या बॅगचा आता निर्मिती केलेली आहे. ह्या बॅगेमध्ये लवकर फर्मेंटेशन होतं, याला हलवण्याची गरज नसते, याला मजुरांचा काही काम नाही मजुरांचं.
म्हणजे स्टेबल असणार एका जागेवरती.
एका जागेवर स्टेबल ठेवायचं. एकदा तिला रिफिल केली का फक्त आपलं काढायचं आणि इनपुट करायचं आणि आउटपुट काढायचं, बस, दुसरं काही नाही.
बर, ही बॅगची जी क्वालिटी आपण काय म्हटलं तिला?
ही 1200 मायक्रॉनचा कपडा आहे, याला काही होत नाही.
हां, अच्छा,
याच्यामध्ये फास्ट फर्मेंटेशन होतं, 21 दिवसामध्ये फर्मेंटेशन होतं आणि ज्यावेळेस ते लिक्विड निघतं ते बिलकुल नितळ असतं, त्याच्यामध्ये जरा पण काडी कचरा काहीच नसतो.
बर, ही बॅग जी आहे तर ती म्हणजे कशा मटेरियलमध्ये आणि हिला जे आपण सांगता की नट बोलट काय आहे नेमका हा प्रकार?
हा नटबोल्ट असा प्रकार आहे का बाकीचे बॅगा मार्केटमध्ये आहे ते पेस्टिंग केलेले असतात, त्या याच्यामध्ये गॅस तयार होत असतो, मेथिलीन गॅस. तर ते गॅसमुळे काही कालांतरानंतर काही वर्षानंतर ते ॲटोमॅटिक पेस्टिंग सोडत चालतं. हे नटबोल्टची बॅग, याला जॉईंट फक्त कुठेच नाही, फक्त इथे.
म्हणजे या ठिकाणी जे नट बोलट दिसत आहे त्यानुसार ही बॅग पॅक केली आहे.
हो हो, तर नटबोल्ट असल्यामुळे कसं, तुम्हाला जर कधी 4-5 वर्षांतर हिला साफ करायची असेल किंवा हिला शिफ्टिंग करायची असेल तर तुम्ही 10-15 नटं खोलायचे आणि ते नळीने पाणी मारायचं आणि तिला स्वच्छ करून तुम्ही पुन्हा रिफिल करू शकता.
म्हणजे तिला दुसऱ्याकडे हलवता येईल आणि तिची स्वच्छता देखील करता येईल.
हो, आणि त्याच्यामध्ये जो मैला तयार झाला तुम्ही तो शेतात कंपोस्ट खत म्हणून वापरू शकता.
अच्छा, मग आता आपण हिला बघूया. आपल्या समोर जी बॅग दिसते, हिच्या अगोदरचा जो स्टार्ट पॉईंट आपण त्याला म्हणू, हे काय आहे नेमका?
हो,
हा जो ड्रम आहे.
हा ड्रम हा इनपुटचा आहे.
अच्छा.
याच्यामध्ये गूळ, गोमूत्र, ताक, त्यानंतर तुम्हाला सांगू काही पालापाचोळा लागतो त्याच्यामध्ये, तो पालापाचोळा, या अशा काही 7-8 गोष्टींचं मिश्रण करून इकडनं कॉकने आतमध्ये सोडायचं.
हां हां, या कॉकने.
येस.
अच्छा, त्याच्यानंतर
आणि जो काही दररोजचा आपल्या घरातलं वेस्टेज निघतं मटेरियल, तर हे झाकण खोलून आपण दररोज हे काही खोलायचं नाही किंवा ड्रम काढायचं नाही, हे झाकण खोलून याच्यामधून ते आपण घरातलं वेस्टेज टाकू शकतो.
हो, वेस्टेज मटेरियल म्हणजे भाजीपाला का भात वगैरे, हे मटेरियल.
भाजीपाला वगैरे, भात वगैरे ते सगळं तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. येस.
अच्छा, हे याच्यात टाकायचं आहे.
हो.
त्यानंतर
त्यानंतर हे सगळं भरण्यात 21 दिवसानंतर ह्या बॅगला आता सुरुवातीला 21 दिवस ठेवायचे. 21 दिवसानंतर इकडे इनपुट करायचं आणि तिकडनं आउटपुट करायचं पाठीमागं.
मग हे आपोआप कसं तयार होईल याच्यामध्ये?
ऑटोमॅटिक फर्मेंटेशन तयार होईल. कारण कसं ते मेथिलीन गॅसचा पाईप, त्याच्यामध्ये एम कल्चर नावाचा एक बॅक्टेरिया असतो, तो एम कल्चरचा बॅक्टेरिया आपण 1 लिटर टाकत असतो 6 महिन्यासाठी.
बॅक्टेरिया काही काय टाकणार आपण त्याच्यामध्ये, काही टाकणार? हा, तो टाकल्यानंतर ते फर्मेंटेशन प्रोसेस चालू होईल आणि या ठिकाणी जे काही असेल तर ते जीवामृत तयार होईल.
टाकल्यानंतर फर्मेंटेशन तयार होतो. येस, बरोबर.
बरं, या ठिकाणी ही बॅग दिसते आपल्याला.
हा बॅक्टेरिया असतो एम कल्चर.
हां, याच्यामध्ये हा बॅक्टेरिया एम कल्चर दिसतंय.
हो,
मग हे सर्व कंटेंट टाकल्यानंतर, बॅक्टेरिया टाकल्यानंतर, जो पालापाचोळा असेल तो टाकल्यानंतर ही बॅग पूर्ण रिफिल होईल. आणि या ठिकाणी हे काय दिसतंय साहेब मग?
हा गॅसचा पाईप आहे, याच्यामधनं मेथिलीन गॅस निघत असतो. नेहमी याला 24 तास उघडा ठेवायचा, याला लॉक करायचं नाही.
अच्छा.
याला एका पाण्याच्या बादलीमध्ये काय करायचं, एक पाईप लावायचा याला, आणि पाण्याच्या बादलीत तो पाईप अर्धा पाण्यात आणि अर्धा हवेत ठेवायचा.
अच्छा, याच्या पुढे जर आपण आलो आता तर हा बॅगचा एंड पॉईंट आहे.
हा एंड पॉईंट आहे आउटपुट.
या एंड पॉईंटला आपल्याला या ठिकाणी एक व्हाल दिसतोय. काय नेमकं याचं फंक्शन काय?
याच्यामुळे तुम्हाला 21 दिवसांत जे जीवामृत आहे इकडनं भेटणार आहे तुम्हाला. हे जीवामृत तुम्ही डायरेक्ट ड्रिपने देऊ शकतात.
हा, म्हणजे तिकडे जे तयार होणार आहे तर ते सर्व या इकडे एंड पॉईंटला येईल आणि 21 दिवसानंतर या ठिकाणी जीवामृत जे असेल ते लिक्विड फॉर्ममध्ये आणि प्युअर असेल, क्लिअर असेल ते.
हो, येस, प्युअर असेल तो, बिलकुल बिलकुल क्लिअर क्लिअर. म्हणजे
आणि ते आपल्याला शेतकऱ्याला कशा स्वरूपात द्यायचं आहे पुढे मग?
शेताला तुम्ही एक तर ड्रिंचिंग करू शकतात, फवारणी बी करू शकता त्याच्याने, आणि शेताला आपण झाडाला पण देऊ शकतो आपण, तो काही विषय नाही. पण आपण त्याचा वापर जो आहे ना तो योग्य पद्धतीने करायचा. 1 एकरमध्ये तुम्ही दिवसाला 10 दिवसाला 200 लिटर जरी सोडलं 1 एकरमध्ये, महिन्याला 600 लिटर, तुमची जमिनीची पोत एकदम सुधारेल. कारण आता झालं काय आजकाल, का आजकाल जमिनी जी आहेत ना पुढे मरून चालल्या आहेत बरं का.
जिवंत राहिलेलं नाही, म्हणजे आपण पुढच्या पिढीला जे जमीन देणार आहात आपलीवाली, ती जमीन मेलेली असणार. त्यासाठी जिवंत जर जमीन करायची असेल पुढच्या पिढीला द्यायच्यासाठी, तर तुम्हाला याचा वापर करणं आवश्यक आहे.
म्हणजे ऑर्गॅनिक स्वरूपामध्ये हे तयार होणार आणि जीवामृत जे असेल तर ते आपण आपल्या पिकाला देणार आणि इनऑर्गॅनिकचा या ठिकाणी कुठेच वापर होणार नाही.
ऑर्गॅनिक स्वरूपात. हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, काहीच काहीच वापर का प्रश्नच नाही.
चांगल्या स्वरूपाचं या ठिकाणी उत्पन्न येणार आपल्याला, उत्पन्नाची हमी असणार आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल, गॅरंटीची हमी बिलकुल.
हां, म्हणजे साधारण ही किती फुटाची बॅग आहे मग आता?
ही 5 बाय 10 फूट, 5 बाय 20 फुटाची बॅग आहे.
5 बाय 20 फुटाची बॅग आहे.
हो
धारा अमृतची ती बॅग आहे.
हो, याच्यामध्ये हिची 29,000 रुपये किंमत आहे.
साधारण तिची किंमत किती सांगितली आपण? हिच्यात एकूण हिच्यात काही व्हेरियंट येतात. समजा एखाद्या शेतकऱ्याला 19,000ची बॅग नको असेल, कमी खर्चिक असेल, कमी पाहिजे असेल तर
नाही, कमी खर्चाची मग 5 बाय 10 साईजची ती 19,000 त्याची किंमत आहे.
एक उपलब्ध आहे तशी.
हो, 5 बाय 10, 5 बाय 15 आणि 5 बाय 20 तीन स्वरूपात आपल्याकडे बॅग आहेत.
अच्छा, हां, म्हणजे त्याचे जसं असेल तशी मिळेल.
आणि 1200 मायक्रॉनचे हेवी मटेरियल एकदम, म्हणजे याला हाय डेफिनेशन म्हणतात या कपड्याला.
हां, आणि नट बोलट सर्व ती
नट बोल्ट लागलेले असतात, दोन्ही बाजूला नट बोल्ट आहे तिला.
पॅक असणार आहे.
हो, बिलकुल पॅक असते.
अच्छा, आणि मग ही आता उपलब्ध कुठे आणि कशी होईल?
हे मला संपर्क केला असेल, माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही नंबरवरती मला कॉल करू शकता.
आपला नंबर पुनश्च जर सांगितला तर शेतकरी बांधवांना सोयीचं होईल.
हो, बिलकुल बिलकुल. 9881260006, 9881260006.
मग आपल्याला या ठिकाणी संपर्क साधल्यास आपण त्यांना ती पुरवणार.
बिलकुल पुरवणार त्यांना, घरपोच पुरवणार आपण त्यांना.
शेतकऱ्याला आपल्याकडून काय हमी देणार, काय आवाहन करणार,
हमी म्हणजे गॅरंटीची हमी, आपली 7 वर्षाची गॅरंटी तिला. त्याला काही झालं तर त्याची जबाबदारी आमची असेल 7 वर्षापर्यंत.
काय आवाहन करणार?
आव्हान काय, शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक वापरलं पाहिजे आणि आपले जे आरोग्य आहे ते आरोग्य कुठेतरी सुधारलं पाहिजे. कारण आजकाल फक्त हॉस्पिटलचे बिलं भरतो आपण, इकडे उत्पन्न कमवतो आणि डॉक्टरचा म्हणजे आरोग्य सगळ्यांचंच खराब होतं, घरातल्या लोकांचं सगळ्यांचं. Shetkari आहे विनोद राजपूत यांनी ही बॅग आपल्याकडून घेतलेली आहे. आणि
विनोद दादा, ही बॅग आपण आता इन्स्टॉल केली, आपल्याला कसं वाटलं की शेतामध्ये ही बॅग आपण आणली पाहिजे आणि इनऑर्गॅनिकपासून मुक्तता झाली पाहिजे, ऑर्गॅनिकमध्ये आपण शिरलो पाहिजे, उत्पन्नाची हमी आपल्याला कशी मिळेल आणि आपल्याला का वाटलं की ही बॅग घेतली पाहिजे आणि कशी ही संकल्पना आपल्याला कशी लाभली?
नक्कीच, जे आता बऱ्याच दिवसापासून रासायनिक डोस आम्ही देतोय, रासायनिक डोसमध्ये आणि ऑर्गॅनिकमध्ये नक्कीच फरक आहे. आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही डोसेस वगैरे करतोय, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक जे आता टाकीने ड्रमने जे बनवतात त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच जणांनी रिझल्ट चांगले दिलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही बॅगकडे वळलो. बॅगमध्ये दिवसाला जी सकाळी पाणी ड्रमला फिरवणे, संध्याकाळी फिरवणे, ही जी रोजची जी आहे माणूसबळाचं जे आहे ते माणूसबळ तर कमी होतं. आणि आपल्याला रोज जी त्याच्याकडनं अपेक्षा आहे 200 लिटर 300 लिटर, ते या 20 बाय 5च्या बॅगमध्ये आपली अपेक्षा पूर्ण होते.
म्हणजे आपण आता ती घेतलेली आहे, इन्स्टॉल आज केलेली आहे. आता 21 दिवस आपण वेट अँड वॉश करणार आहे, त्याच्यानंतर जीवामृत तयार होईल आणि मग ते तुम्ही या ठिकाणी साधारण काय काय आपण या ठिकाणी पिकं लावली आहे?
माझी केळी आहे 1 एकर, पपई आहे 2500 झाड माझं आणि निंबूचं झाड आहे.
हां, म्हणजे सर्वांना या ठिकाणी जीवामृत ते प्रोव्हाइड आपण करणार आहे आणि मग त्याचा जो रिझल्ट येईल तर तो आपल्याला दिसेल, उत्पन्न आपल्याला दिसेल.
करणार. जो रिझल्ट आहे आपण सगळ्यांसमोर परत आणू एक वेळा. आज इंट्रोडक्शन
मग आपल्याला कशावर कोणत्या बेसवरती आपण ही बॅग घेतली आपल्याला कसं?
मी आमचे मित्र आहेत मोरे साहेब, त्यांच्या गुड्याला गेलो होतो. एक रस्त्यात प्लॉट आहे त्यांचा केळीचा, तिथं प्लॉट व्हिजिट केला. त्या प्लॉटची ग्रीनरी आपण विचारली त्यांना, ही अशी एवढी ग्रीनरी काय आहे बा? त्यांनी मला सांगितलं की मी धारामृत म्हणून कंपनीचं डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे आणि मी त्या ट्यूबचं आपल्याकडे आहे ट्यूब भरलेला आहे बा, आणि त्या जीवामृतावर आपण ही एवढी केळी डेव्हलप केलेली आहे बा. मग आपण त्यांच्या केळी पाहूनच आपण त्यांच्याकडे एक ट्यूब ऑर्डर केला.
म्हणजे त्यांना अनुभव आला आहे की 100% रिझल्ट आहे, चांगली बॅग या ठिकाणी आहे आणि त्याचे डिस्ट्रीब्युटरशिप ते देखील आहेत, म्हणून तुम्ही ती बॅग त्यांच्याकडून.
हो हो. आणि मातीची पोच त्यांच्या शेतातली मातीची जी पाहिली एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. मटेरियल जास्त दिलेलं नाही, काय नाही. आज केळीचा बुंदा, केळीची हाईट एकदम जबरदस्त आहे.
ओके, धन्यवाद. तसेच आपल्या समवेत माजी BSF अधिकारी सुरेश भिला पाटील आहेत. ते प्रगतशील शेतकरी देखील आहेत, आदर्श कृषीभूषण पुरस्कारामध्ये सन्मानित देखील आहेत आणि हे सर्व करीत असताना ते उद्योग क्षेत्रात देखील त्यांचं असं चांगलं योगदान, नामांकित असं त्यांचं नाव देखील आहे. दादासाहेब, हे जे आपण आता इनऑर्गॅनिक ऑर्गॅनिक या क्षेत्राशी निगडीत बोलत आहोत आणि या ज्या बॅग इन्स्टॉलेशन आपण करतोय तर याच्या माध्यमातून पुढे कसं काय आपलं जनजीवन असणार आहे? आता सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपलं जे जीवन आहे तर ते खूप कमी त्याचं वयोमर्यादा झालेली आहे. काय आपण काय सांगाल, आपण काय अनुभव?
सर्वप्रथम जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान. मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो की आपण अशा काही गोष्टी आमच्या शेतकरी बांधवांच्या समक्ष आणण्याचा प्रयत्न करतायत. कारण आजच्या घडीला जरी मोबाईलचा जमाना असेल पण तरी आमच्या शेतकरी बांधवांना त्यातलं ज्ञान फारसं नसतं आणि ते पारंपरिक पद्धतीने शेती करत असतात. आता सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे पूर्ण समस्त पृथ्वी तलावरती जनतेसमोर, तो आहे लाईफ स्पानचा.
बरोबर,
डे बाय डे आपला लाईफ स्पान कमी होत चाललेला आहे.
कमी होत चाललंय.
बरं.
आता भारताचा जर विचार केला तर 66 वर्ष आपलं ॲव्हरेज लाईफ आहे आणि आपण म्हणतो की आपले वाडवडील जे आहे ते 100-100 वर्ष जगत होते.
100 वर्षाकडे.
मग आता हे असं का घडलं? तर तुम्ही जे म्हटलं ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक, ते इनऑर्गॅनिकमुळे झालं.
बरोबर, केमिकल युक्तमुळे.
कारण आता सगळी शेती जी होते ती केमिकलयुक्त शेती होते.
बरोबर
फल फ्रूट वगैरे आपण जेही अन्नधान्य खातो ते सगळं केमिकलच खातोय आणि त्याच्यामुळे आपला लाईफ स्पान कमी होतोय.
बरोबर,
त्याच्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार लागतात. त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठ्या मोठ्या हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी काढण्याची गरज पडते. खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे आपल्याला जावं लागतं.
निश्चित
हे आपलं दुर्दैवच आहे. आणि जर कमी पैशामध्ये कमी पैशामध्ये जर अशा पद्धतीने आपण ऑर्गॅनिक शेतीकडे वळतोय, कारण माझा याच्यातला खूप मोठा अनुभव आहे, मी पण शेती करतोय. मी शेतकऱ्यांना हमेशा नेहमी आवाहन करत असतो की आपण शेतीचं जोपर्यंत औद्योगिकरण होत नाही, आधुनिकीकरण होत नाही, यांत्रिकीकरण होत नाही, तोपर्यंत शेती आणि शेतकरी या दोन घटकांचा कधीही उद्धार होणार नाही. आणि हा त्याचा एक बेस्ट नमुना आहे की आपण ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे कमी खर्चामध्ये. आज याचा जो मी अभ्यास केलेला आहे, मोरे साहेबांकडे मी बऱ्याचदा व्हिजिट केलेली आहे. त्यांची केळी जी आहे आज ती 12.5 फूट वाढलेली आहे. त्यांच्याचबरोबर त्याच कंपनीकडनं मी पण बियाणं घेतलं. आम्ही तो एक मोठा प्रॅक्टिकल प्रोजेक्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्या निदर्शनास आलं आहे की माझी केळी 6 फुटापेक्षा वर नाही आहे आणि मोरे साहेबांची केळी साडे
18 फूट वरती गेलेली आहे. 18 फूट
18 फुटाच्या वर केळी गेलेली आहे.
बरोबर.
हे एक सरप्राईज थिंग आहे प्रत्येक शेतकऱ्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्याला घड वगैरे काय लागेल ते बघा तुम्ही. मग सांगायचा अर्थ असा आहे की आपण जर शेतीचं उत्पन्न या ठिकाणी 50%पेक्षा जास्त वाढवू शकलो तो आपला निव्वळ नफा असतो. एका एकरला जर 50,000 रुपये खर्च येत असेल आणि उत्पन्न जर 1 लाख येत असेल आणि त्या ठिकाणी जर आपण 1.5 लाख उत्पन्न घेतलं तर निश्चितच आपण डबल शेतीचं उत्पन्न त्या ठिकाणी घेतो, कारण खर्च तोच होतो.
मग हे कशामुळे शक्य होणार?
मग ते आपण हे अशा पद्धतीने ज्यांनी ही हे अमृतधारा जी हे आहे, जी धारा अमृत ही जी बॅग आहे, ही धारा अमृत बॅगचा जर आपण वापर केला तर हे शक्य आहे आणि हे प्रॅक्टिकली सिद्ध करून दाखवलेलं आहे.
धारामृत.
निश्चितच पाटील साहेब असं म्हणताय की धारा अमृतची जी बॅग आहे तर ती आता मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि तिला आपल्या शेताच्या बांधावरती इन्स्टॉल करा, तिच्यापासून जीवामृतचं उत्पन्न घ्या, चांगलं भरघोस असं उत्पन्न आपल्याला मिळेल आणि त्यांना देखील थोडासा याच्यामधला अनुभव देखील आलेला आहे.
याच्यातून महाराष्ट्र शासनाला मला असं म्हणायचं आहे की आपण मोठ्या मोठ्या कंपन्यांना, मोठ्या मोठ्या कृषी उत्पादक कंपन्यांना ज्या सबसिडी देतो, तर महाराष्ट्र शासनाला आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझं आपण आवाहन म्हणा किंवा विनंती म्हणा शेतकऱ्यांसाठी, म्हणजे विनंतीपूर्वक त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी या बॅगसाठी जर सबसिडीचं प्रावधान केलं तर निश्चितच माझ्या महाराष्ट्राचा शेतकरी हा उंचावणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
आव्हानच करता येईल. निश्चितच या ठिकाणी आता ही जी बॅग मिळते ती साधारण 19,000, 23,000, 29,000ची जी कॉस्ट आहे तर ती जर भविष्यात सबसिडी स्वरूपात उपलब्ध झाली तर शेतकरी बांधवांसाठी ते सोयीचं होईल, अधिकाधिक त्या ठिकाणी ऑर्गॅनिकचं प्रमाण वाढेल असं ते या ठिकाणी म्हणत आहेत. धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you sir, thank you very much.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.